नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात पाचवी ते दहावीसाठी सीबीएसई प्रमाणे अभ्यास धोरण. सीबीएसई पॅटर्ननुसार हा अभ्यासक्रम आता राज्यात राबवण्याचा निर्णय घेण्यात आला असून तशी शिफारस राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. सुकाणू समितीनं काही शिफारशी महाराष्ट्र सरकारकडे केल्या आहेत. नव्या सरकारमध्ये या शिफारशीच्या अनुषंगानं निर्णय होईल हे पाहावं लागणार आहे. नव्या अभ्यासक्रमात कोणते नवे बदल? तासिका आता 45 मिनिटांच्या ऐवजी 50 मिनिटांच्या असतील. सीबीएसई प्रमाणेच राज्य मंडळाच्या अभ्यासक्रमात असेल. बारावी बोर्ड आणि सीबीएसईच्या अभ्यासक्रमाची रचना समान करण्याबाबतचं हे धोरण आहे. गणित आणि विज्ञान विषय सीबीएसई प्रमाणेच असेल. उच्च शिक्षणाच्या अनुषंगानं हा निर्णय महत्त्वाचा मानला जाईल. दहावी बारावी बोर्ड परीक्षेची रचना बदलणार. वर्षातून दोन परीक्षा होणार, त्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाचा मोठा बोजा पडणार नाही. सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांची 10 दिवस दप्तरविना शाळा, पाठीवरचे ओझे कमी करण्याचा प्रयत्न यामध्ये आहे. विद्यार्थ्यांच्या आवडीच्या विषयात इंटर्नशिपची संधी देण्याचं नवं धोरण या समितीनं सुचवलंय. विद्यार्थ्यांची घोकंपट्टी कमी करण्यासाठी रचनात्मक अध्ययन पद्धत याचा अवलंब करण्याचा निर्णय या कमिटीनं घेतलेला आहे. याचा फायदा विद्यार्थी वर्गाला निश्चित होणार आहे. या निर्णयाच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासन अंतिम निर्णय काय घेतं हे देखील आपणास पाहावं लागणार आहे. कोर कमिटीनं राज्य अभ्यासक्रम आराखड्यात सुधारणा करत हे मोठे निर्णय जरी घेतले असले तरी शासन आदेशानंतरच त्याची अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे सरकार एप्रिल मेच्या भर उन्हात विद्यार्थ्यांना शाळेत बोलवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.